चला रेसिपीला सुरुवात करून घेऊया. तोपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि एक लाईक देखील करा. ज्या भाज्या करणार आहेत वेगवेगळ्या भाज्या न करता एकच भाजी करायची आहे, म्हणजे एकत्रितरित्या भाजी करायची आहे. पापडीची शेंग घेतलेली आहे, वांगी घेतलेली आहेत, कारला आहे, भेंडी आहे आणि गवार घेतलेली आहे. तर या स्वच्छ धुवून आपल्याला कापून चिरून घ्यायच्या आहेत. नंतर कुकरला वाफून घ्यायची आहे, त्यानंतर फोडणी द्यायची आहे. चला कोणताही कांदाचा वापर न करता आपण मसाला करणार आहोत. तर त्याच मी पाच भाज्या एकत्र, म्हणजे वेगवेगळ्या नाही करणार, एकत्रच करणार आहे पाच भाज्या. तर तुम्हाला दाखवलेल्याच आहेत त्या भाज्या. तर आणि हा एकच एकच जे वाटण आहे ते सगळ्यांमध्ये टाकायचं आहे. तर इथे मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, एक साधारण पंधरापर्यंत घेऊ शकता तुम्ही. लसणाचा एक गड्डा, खोबरं घेतलेलं आहे सुक्कं किसून भाजून घ्यायचं आहे, कोथिंबीर घ्यायची आहे आणि ते जिरंही देखील घेतलेलं आहे. तर हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी हवं असल्यास टाकून घेऊ शकता. तर आता मिक्सरला वाटून घेऊया हे मिश्रण. तर इथे मी पुरणपोळी करणार आहे, त्यासाठी डाळ शिजत ठेवलेली आहे. तर ते एका इथे मी आता इथे आमटी करून घेतला, एका साईडला मी अळूची पानं म्हणजे अळूची पानं वाफून घेतलेली आहेत आणि आता वड्या करायला ठेवलेल्या आहेत, फ्राय करत आहे. तर ते लसूण तेलामध्ये मी फ्राय करून घेतला, कडीपत्ता टाकला. त्यानंतर वाटण केलेलं आपण टाकून एक टाकायचं आहे, खोबऱ्याचं वाटण आहे ते एक चमचा भरून टाकायचं आहे. त्यानंतर आपलं लाल तिखट टाकायचं आहे आणि जे एवढीचं जे पाणी आहे ते टाकायचं आहे आणि उकळत ठेवणार आहे ते आमटी मी. इथे मी पिठलं करणार आहे. तेल गरम झालं होते, मी ते मोहरीची फोडणी दिली, कडीपत्ता, हिंग टाकलेला आहे आणि हे वाटण टाकायचं आहे थोडंसं आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर एक वाटी इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तर त्याच्यात मीठ हळद टाकून घेतलेली आहे आणि छान मस्तपैकी मिश्रण मिक्स करायचं आहे एक साधारण पाच ते सात मिनटंभर. पिठलं आता करत आहोत. बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे, साधीच बटाट्याची भाजी. आणि त्यानंतर कढीही देखील मी करून घेतलेली आहे, पुरणपोळ्या देखील झालेल्या आहेत, भातही आपला देखील शिजून झालेला आहे. तर इथे बघा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. पुरणपोळी, साधा भात केलेला आहे, गोड आपला आहे शिरा केलेला आहे, बटाट्याची भाजी आहे, मेथीची भाजी, पापड, पिठलं आणि ही आमटी आणि ते अळूची वडी आहे, अळूवडी केलेली आहे. ह्या देखील पुरणपोळ्याच आहे, बटाट्याची भाजी आणि ही मिक्स आहे ना, मिक्स प्रकारच्या पाच ज्या होत्या ना त्या एकत्रित केलेल्या आहेत ती भाजी.
त्यानंतर हे पान वाढून घेतलेलं आहे मी. पाच पुरणपोळ्या ठेवलेल्या आहेत केलेल्या त्या, आणि जो जो आपण स्वयंपाक केलेला आहे तो थोडा थोडा याच्यामध्ये नैवेद्यासाठी ठेवून द्यायचा आहे. पापड आहे, लाडू. अशा प्रकारे आपली ही पितृपक्षाची थाळी झालेली आहे, नैवेद्य. तर चला तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करा.